गडहिंग्लज येथील संत गजानन महाराज शिक्षण समूहामार्फत नेहमीच येथील विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या कलागुणांना वाव देण्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळे प्लॅटफॉर्म इथे उपलब्ध केले जातात, विविध स्पर्धा घेतल्या जातात. त्याच पद्धतीने गेली 15 वर्षे अनुत्तरा ही स्पर्धा ही घेतली जाते आणि आज आपण पाहतोय ह्या स्पर्धेला आज सकाळपासून प्रारंभ झालेला होता आणि आज या स्पर्धेला विविध राज्यातून, विविध कॉलेजहून, विविध फॅकल्टीचे 1500हून अधिक विद्यार्थी या अनुत्तरामध्ये सहभागी झालेले होते. माझ्या मागे इकडे पाहू शकता हे विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला होता. या अनुत्तरा स्पर्धेमुळे एक प्लॅटफॉर्म या विद्यार्थ्यांना मिळालेला आहे. सकाळपासून ही स्पर्धा चालू आहे. उत्स्फूर्त असा विद्यार्थ्यांचा प्रतिसाद या स्पर्धेला मिळालेला आहे. विद्यार्थी आहेत आपल्यासोबत, जाणून घेऊ त्यांच्याकडून नेमकी स्पर्धा कशी झाली. अनुत्तरा ही स्पर्धा ही 15 वर्षे संत गजानन महाराज शिक्षण समूहामार्फत घेतली जाते. कशी वाटली स्पर्धा, कसं होतं नियोजन आणि या स्पर्धेमुळं आपल्याला भविष्यात काय फायदा होऊ शकतो असं वाटतं आपल्याला?
मी पहिला कॉलेजचा आभार मानेन की आम्हाला हे अपॉर्च्युनिटी आणि हे प्लॅटफॉर्म आम्हाला उपलब्ध करून दिलं. मी KIT कॉलेजचा विद्यार्थी आहे आणि मी इथे सध्या पेपर प्रेझेंटेशन नॉन सर्किट आणि सर्किट दोन्हीमध्ये भाग घेतला आहे. मला इथे नवीन विद्यार्थ्यांना भेटता आलं, त्यांचे प्रेझेंटेशन्स बघता आले, ते कशाप्रकारे बोलतात, तिथून काहीतरी शिकायला मिळालं मला. परत फॅकल्टी आणि सगळे कॉर्डिनेटर्स पण खूप काइंड आहेत आणि त्यांनी आम्हाला खूप चांगला सपोर्ट केला आणि बाकीचं कॉलेजचा परिसर आणि बाकी सगळ्या गोष्टी खूप उत्तम आहेत.
कशी वाटली स्पर्धा, काय अनुभव आला आणि कॉलेजविषयी काय वाटतं आपल्याला?
स्पर्धेचं म्हणायचं झालं तर ह्या कॉलेजमध्ये फर्स्ट टाईमच पार्टिसिपेट केलेलं आणि इथलं व्हॉलेंटियर्स कॉर्डिनेशन सगळ्या टीचर्सचं, स्टाफचं एकदम भारी होतं. आणि ह्या कॉम्पिटिशनमध्ये आमचे म्हणजे आमचे स्किल्स तर डेव्हलप झालेच आणि सगळे एन्व्हायरमेंट, स्टुडंटशी वगैरे बोलून वगैरे आम्हाला आणखीन काही काही गोष्टी नवीन शिकायला मिळाल्या. आणि ओव्हरऑल तसं कॉलेजचं सगळं जे कॉर्डिनेशन आणि सगळी जी सगळं जे इव्हेंट होता तो खूप छान होता.
माझा जो आत्तापर्यंतचा अनुभव आला आहे तो खूप छान आहे. सगळे जे स्टाफ आहे तिकडचे, सगळे जे कोऑर्डिनेटर्स आहेत ते अतिशय सपोर्टिव्ह आहेत आणि जे पण काही डाऊट्स वगैरे काही असेल ते लगेच समजून घेतात आणि आमचे काही म्हणजे प्रश्न वगैरे असतील ते पण लगेच क्लिअर आउट करतात आणि खूप चांगलं वातावरण आहे कॉलेजचं.
नमस्कार, मी KIT कॉलेजमधून आहे आणि मी फर्स्ट टाईम येते या इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट करायला आणि माझा अनुभव खूप छान होता. SGMचा कॅम्पस पण खूप स्पेसियस आहे आणि इथले व्हॉलेंटियर्स, इथले स्टुडंट्स पण खूप सपोर्टिव्ह आहेत आणि मी पेपर प्रेझेंटेशनमध्ये पार्टिसिपेट केलं होतं, ते सुद्धा खूप मस्त झाली आणि बाकीच्या कॉलेजेसपेक्षा SGMचं मॅनेजमेंट पण खूप चांगलं होतं.
मी पेपर प्रेझेंटेशनमध्ये पार्टिसिपेट केलं होतं. इथून खरंच खूप चांगलं वाटलं. मी याआधी पण खूप इव्हेंट्समध्ये पार्टिसिपेट केलं होतो, पण इथे येऊन असं वाटलं की इथं खरं कॉम्पिटिशन आहे, खूप काही शिकायला मिळालं.
एवढं चांगलं अरेंज केलं होतं की मी माझा इव्हेंट सोडून दुसऱ्या इव्हेंटना पण व्हिजिट दिलं. इथे येऊन कळालं की खरं कॉम्पिटिशन कसं असतं. आपल्याला जे माहीत नसतं ते अशा इव्हेंटना येऊन कळतं की आपण कुठे आहोत व आपल्याला अजून किती काही शिकायचं आहे. इथे येऊन दुसऱ्यांकडून पण खूप काही शिकलो मी.
मी ह्या स्पर्धेला दुसऱ्या वेळा आलेलो आहे. स्पर्धामध्ये प्रत्येक वेळा आल्यावर मला नवीन काहीतरी शिकायला मिळतं आणि मी ह्या कॉलेज मॅनेजमेंटचं आभार मानीन, कारण की आम्हाला संधी दिली, क्षमता चाचणी आणि आमच्या डेव्हलपमेंटसाठी आम्हाला ही संधी दिली म्हणून.
डॉक्टर DY Patil polytechnic Kolhapur इथून आलेले आहे. पहिल्यांदाच या कॉलेजला आले, तरी पण अशी स्पर्धा व्यवस्थित चांगली वाटली आम्हाला. स्टाफने वगैरे व्यवस्थित गाईड केलं आणि मी पोस्टर प्रेझेंटेशनमध्ये पार्टिसिपेट केले. बाकीचे पण पोस्टर्स बघायला मिळाले, विविध आयडियाज कळाल्या आणि आम्हाला चांगली ऑपॉर्च्युनिटी मिळाली आणि काय डेव्हलप करायला पाहिजे ते सुद्धा कळालं.
नमस्कार, माझं नाव तृप्ती आहे. मी SGPN trust BCA college Nidsoshi इथून आहे. सर्वप्रथम मी कॉलेज मॅनेजमेंटला आभार मानते. त्यांनी इथे मला येऊन कॉम्पिटिशनमध्ये भाग घेण्याची संधी दिली आहे आणि हा अनुभव माझ्यासाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे, कारण इथे येऊन माझ्यात काय स्किल्स कमी आहेत, काय नाहीत, ते कोणते स्किल्स कमी आहेत किंवा काय अजून काही करण्याची गरज आहे, हे सगळं इथे येऊन समजले. त्यामुळे इथला ओव्हरऑल पूर्ण अनुभव माझा खूप छान होता, खूप मजा आली.
मी पोस्टर प्रेझेंटेशनमध्ये भाग घेतलेला. इथला कॅम्पस आणि इथले कोऑर्डिनेटर्स आणि स्टाफ खूप सपोर्टिव्ह आहेत. इथे येऊन खूप भारी वाटलं आणि पोस्टर प्रेझेंटेशनमध्ये सगळ्यांच्या आयडिया कळाल्या आणि आपल्याकडे काय कमी आहे आणि आपल्याला काय करायला पाहिजे हे सगळं कळालं आणि खूप भारी वाटलं.
मी KIT कॉलेजमधून आलेले आहे आणि गेल्या वर्षी मी देखील ह्या इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट केलं होतं. ह्या वर्षीसुद्धा मी पेपर प्रेझेंटेशनमध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे. तर मी विद्यार्थ्यांना सांगू इच्छिते की तुम्ही पण अशा इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट करा, कारण काय आहे की तुमचे जेवढे स्किल्स आहेत त्या तुम्ही डेव्हलप करू शकता. हा प्लॅटफॉर्म SGM तुम्हाला प्रोव्हाइड करते की तुम्ही इथे या प्रेझेंटेशन वगैरे द्या, तुमच्यात काही स्किल्स त्यांनी इम्प्रूव्ह होऊ शकतात. ते तुम्ही भलेही जिंका किंवा नाही जिंका तो प्रश्न आहे, पण इथे येऊन तुम्हाला तुमच्या स्किल्स काय आहेत ते समजेल. धन्यवाद.